नमस्कार मित्रांनो, मी एक अत्यंत महत्त्वाची दिलासादायक बातमी आज स्पष्ट करणार आहे. त्या संदर्भात असणारा आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे व्हायरल करत आहेत. तरी आत्ताची दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहेत. चला तर पाहूया बातमी काय आहे. कर्मचारी महागाई भत्ता वाढ संदर्भात कॅबिनेट मंजुरी, आत्ताची मोठी अपडेट. बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के वाढ संदर्भात आत्ताची मोठी अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचा प्रस्ताव प्रवास सुरू, त्वरित अंमलबजावणी अपडेट. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के वाढ संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली असून चला तर पाहूया या बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोन वेळेस महागाई भत्ता वाढ केली जाते. यामध्ये माहे जानेवारी ते जुलै महिन्यामध्ये ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकानुसार म्हणजे इंडेक्सनुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ केली जाते. केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाकडून आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ताचा प्रस्ताव तीन टक्के वाढ करण्याच्या संदर्भातला प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता आता सध्या दिला जात आहे, त्यामध्ये तीन टक्के वाढ होणार आहे आणि आता यामध्ये आणखी तीन टक्के वाढ निश्चित करण्यात आली आहे. सदर महागाई भत्ता वाढ संदर्भात वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार प्रस्ताव आलेला कॅबिनेटकडे पाठवण्यात आलेला आहे आणि तयार करण्यात आलेला प्रस्ताव कॅबिनेट मंजुरी करिता पाठवण्यात आल्याची माहिती सूत्राकडून समोर येते. कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीए मध्ये वाढ करण्यात येणार आहे. सरकारच्या निर्णयानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा डीए तत्काळ वाढ करण्याचा निर्णय घेणार आहे, कारण विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता केव्हाही लागू शकेल. यामुळे केंद्र सरकारने डीए वाढ बाबत निर्णय घेतल्यास राज्य सरकारकडून देखील तत्काळ डीए वाढीचा निर्णय घेतला जाणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता तीन टक्के वाढ झाल्यानंतर घर भाड्यामध्ये सुद्धा वाढ होणे निश्चित आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. याबाबत अधिकृत निर्णय लवकरच जाहीर होणार असल्याची माहिती समोर येत आहे. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रस्तावास मान्यता मिळण्याची शक्यता आहे किंवा प्रदान करण्यात येऊन डीए लागू होण्याची शक्यता आहे आणि अशी वर्तवल्या जात आहे आणि तीन टक्के डीए वाढ करण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने व्हिडिओ व्हायरल केला आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. Thank you very much for watching this video.